नायगाव तालुक्यातील नरसी येथे सकल धनगर समाजाच्या वतीने धनगर समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गाची अंमलबजावणी करावी यासह अन्य मागण्यांसाठी नरसी येथील मुख्य चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यामुळे काही तास वाहतूक ठप्प झाली होती. मोठ्या संख्येने समाजबांधव रास्ता रोकोमध्ये सहभागी झाले होते. आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण द्यावे या मागणीसाठी सरकारने तात्काळ मागणीचे परिपत्रक काढावे यासाठी धनगर समाज आक्रमक झाला होता. या मागण्या घेऊन शासनाचे लक्ष वेधण्यासाठी धनगर समाजाच्या वतीने नरसी येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी दूरदूरपर्यंत वाहनाच्या रांगा लागल्या होत्या आणि वाहतूकही ठप्प झाली होती. नांदेड जिल्हा प्रतिनिधी शिवाजी कुंटुरकर, Shivshahi news, Naigaon.
Shivshahi न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी शिवाजी कुंटूरकर.
इथे या की, इथे या की. मी विश्वनाथ दिगंबर बडुरे. खरं तर गेल्या सत्तर वर्षापासून या धनगर समाजाला काँग्रेस पक्षानं आणि बी जे पीनं जे सत्तेमध्ये आहेत त्या सर्व पक्षाने आमच्या आरक्षणाचं राजकारण केलं, मते मिळवली आणि सत्तेमध्ये आले. परंतु आज कुठलाही दर्जा जर समाजाचा पाहायचा झाला, तो शैक्षणिक असेल, राजनी राजकीय असेल, सामाजिक असेल, तो आज वंचित आहे. उदाहरण घ्यायचं असेल तर चार चौघामध्ये आमच्या समाजाचा माणूस कोणीही बोलू शकत नाही. हा बुजरेपणा आमच्या समाजामध्ये फार जाणवतो. तरी दोन हजार चौदाला आमच्या समाजानं अत्यंत एकी एकी संघटन दाखवून बी जे पीला सत्तेमध्ये बसवलं. परंतु सत्तेमध्ये आल्यानंतर त्यांचं जे सरकार आहे ते आमच्या आरक्षणाचा प्रश्न जो अंमलबजावणीचा आहे तो विसरला आणि त्याचं राजकारण केलं. या समितीनंतर त्या समिती नेमल्या, त्या समितीनंतर त्या समिती नेमल्या आणि यामध्ये आमचं राज आरक्षणाचा जो अंमलबजावणीचा प्रश्न आहे तो भिजत घोंगडं ठेवलेला आहे. आता आज हा रास्ता रोको करण्यात आला आहे. केवळ एका एस एम एसवर किंवा मेसेजवर सर्वांनी स्वयंस्फूर्तीने रास्ता रोको स्वयंस्फूर्तीने हा जो रास्ता रोको करण्यात आला याला अतिशय उत्तम प्रतिसाद भेटला. कारण आमचा समाज हा बुजरेपणा आहे आणि हा बुजरेपणा असताना सुद्धा हा जो आहे बुजरेपणा असताना सुद्धा इतक्या मोठ्या संख्येनं आमचा हा समाज या ठिकाणी जमा झाला आणि हा रास्ता रोको करण्यात आला. हा रास्ता रोको यशस्वीपणे करण्यात आला. याचं या या ठिकाणी असलेले लोकप्रतिनिधी किंवा या ठिकाणचे खासदार, आमदार जे कोणी असतील किंवा मंत्री, पालकमंत्री, हे सर्व या आंदोलनाची दखल घेऊन आमचा जो अंमलबजावणीचा प्रश्न आहे येत्या आठवड्यामध्ये हा पूर्णत्वास नेतील, आम्हाला विश्वास आहे. म्हणून आम्ही अजूनही आशावाद आहोत. परंतु आमच्या पाच सात पिढ्या बर्बाद झालेल्या आहेत. म्हणून माझी सरकारला विनंती आहे, आमची फार तळमळ आहे, आम्ही खूप म्हणजे परेशान आहोत. आम्ही या वातावरणामध्ये आमचं जे काही ऱ्हास होत आहे याला जबाबदार सर्वस्वी सरकार आहे. आमचं वाट बघू नका असा माझा सरकारला इशारा आहे. आणि
आपल्याला नाही भेटलं तर आरक्षण त्यासमोर काय करणार?
नाही भेटल्यास आम्ही ठिकठिकाणी आम्हाला होईल त्याप्रमाणे, आम्हाला जमेल तसं आम्ही हा लढा मोठ्या मोठ्या प्रमाणात उभा करू आणि सरकारला न्याय देण्यास भाग पाडू असं मी त्यांना ठणकावून सांगतो.
दिगंबर किशनराव झुंबाडे, कुंटूर सर्कल, सालेगाव, नायगाव तालुका, माजी धनगर समाज युवा मल्हार सेनेचे तालुक माजी तालुका अध्यक्ष.
मागणी काय आपली?
धनगर समाजाची एकच मागणी आहे की फक्त एस टी एस टीमध्ये आम्हाला एस टीचे सर्टिफिकेट आम्हाला मिळावे आणि आजपर्यंत जे काही साठ पाच पासष्ट वर्षापासून धनगर समाजाला ह्या सरकारने भूल भूलताप दिलेत, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू, रक्त सांडेपर्यंत आम्ही थंड राहणार नाही, जाळपोळ करू, अजिबात सरकारला फिरू देणार नाही, कोण्या आमदारला फिरू देणार नाही, कोणालाच फिरू देणार नाही.
आपल्याला आरक्षण नाही भेटलं तर
हे आमची धनगर समाजाची आमच्या एस टीचं सर्टिफिकेट न दिल्यास हे आमचं आंदोलन यापुढचं राहील.
आंतरवालीमध्ये पण चालू आहे,
आंतरवाली सराटीमधलं जे काय आंदोलन चालू आहे त्याबद्दल ज्या ज्या वेळेस मराठा समाजाचं आंदोलन राहिलं त्या त्या वेळेससुद्धा धनगर समाजाने मराठा समाजाला पाठिंबा दिला आणि छत्रपती शिवरा छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबतसुद्धा आमचे तानाजी मालुसरे यांनीसुद्धा आधी पहिलं
आताच्या काळामध्ये नाही तुम्हाला पाठिंबा.
आता बी पाठिंबा आहे, सर्वांनी धनगर समाजासोबत आहेत, धनगर समाजाला पाठिंबा सर्वांचा भेटतोय, गोरगरीब जनतेचा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.